Hello guys, welcome back to my channel. आज आहे आमची सेकंड वेडिंग anniversary. आम्ही आलो आहोत, आता जातो देवदर्शनाला, सिद्धिविनायक,मुंबादेवी आणि महालक्ष्मी. तर आता पहिले पोटपूजा करायची आहे म्हणून भांडूपमध्ये बगीचा हॉटेल आहे स्टेशनला, तिथे आलो आहे. त्यांनी दिला आहे मेंदूवडा ऑर्डर. गाईज, हिला खूप भूक लागली आहे, वेट करते. नाश्ता पण नाही केला तिने. मी तरी फोडणीचा भात खाल्ला आहे, हिने काहीच खाल्लं नाही, फक्त आवळा ज्यूस पी आली आहे to be fit and fine. Finally आमची ऑर्डर आलेली आहे. आता पहिले संपवतो, भूक लागली आहे, नंतर तुम्हाला भेटतो. चला, आता झालेलं आहे आमचा खाऊन, निघतो आता आपण. चल. आता पोटपूजा केल्यानंतर आपण आलो आहे गजरा घ्यायला, पण गजरेवाला नाही आहे जागेवरती. तर आजी आलेले आहेत गजरेवाल्या. तर तिकीट काढून आम्ही एंट्री केली आहे भांडूप स्टेशनला. सगळ्याच गोष्टी पॉसिबल होत नाही दाखवायला. आज मेगा ब्लॉक आहे, तर विद्याविहार आणि कुठे कुठे हो, कुठे मस्जिद बंदर आणि काही ठिकाणी चिंचपोकळी इथे ट्रेन थांबणार नाही. तर आम्हाला जायचं आहे पहिलं दादर सिद्धिविनायकला आणि नंतर पुढे जायचं आहे मुंबादेवी महालक्ष्मी. तर मस्जिद थांबणार नाही, मला वाटतं CSTला जावं लागेल आपल्याला किंवा भायखळा, तिथून टॅक्सी करावी लागेल. चला, आता हिला एक्सलेटरने जायचं आहे. नाही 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 चालू होते. Bad luck. तर भाई अचानक चालू झालेला आहे एक्सिलेटर आम्ही चढल्यावरती. ट्रेन खूप लेट आहेत आणि ट्रेन भरली आहे, चेंगराचेंगरी होईल म्हणून आज सोडतोय जॉब. ही बाई बघा तापली आहे त्या मुलावरती. हा बाई, तेव्हा चढायला जागा नाही. कसं घेणार या लेडीजला घेऊन, कसं चढणार? हे 155. हे बघ, ते आजोबा चढलेच नाहीत, शिव्या घालतात. मग कशी असेल जागा? चला दुसरी बघूया वाट. गाईज, माईक विसरलो आहे, थोडा बॅकग्राऊंड नॉईस येईल तुम्हाला. तर 1:55ची होती CST, सोडली आहे आम्ही, कारण खूपच खूपच गर्दी होती त्या ट्रेनला. आणि आता नेक्स्ट येते डोंबिवलीवरून, तर बघूया किती गर्दी आहे, काय पकडायला भेटेल की नाही.
काय चढलो आहे, डोंबिवलीवरून ट्रेन आली आहे, त्यामुळे चढलो आहे आम्ही. गर्दी आहे थोडीशी, उभे आहोत. बसायला बसायला नाही भेटणार, दादरपर्यंत उभंच राहावं लागेल. गाईज, विद्याविहारला हिला बसायला भेटलाय, पण मी उभा आहे. मस्त गाणी ऐकते. तो गाईज, उतरलो आज आम्ही दादर स्टेशनला फायनली आणि आता चाललो आहे टुवर्ड्स सिद्धिविनायक मंदिर. आज संकष्टी चतुर्थी आहे, तो त्यामुळे आम्ही डिसाईड केलं पहिले गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन त्याचे आशीर्वाद घ्यायचे.
12139 down Mumbai.
इकडे एक प्रॉब्लेम आहे, कमेंट्री होत असते, अनाऊन्समेंट होत असते. आणि मी चष्मा आणि टोपी का घातलाय ते स्टाईलसाठी नाही आहे. माझ्या डोळ्याला बॉल लागला होता 15-20 दिवसापूर्वी, तो लाईट सेन्सिटिव्हिटी आहे थोडी, त्यामुळे हा गॉगल मी घातला आहे. गाईज, आम्हाला जायचं आहे आता चालत की टॅक्सीने. पाठची लाईन नाही ना, एवढी लाईन आहे बघा टॅक्सीला. आणि आम्ही चालत जायचं की टॅक्सीने विचार करत होतो, पण बोललो आता चालत गेलो तर दमायला होईल, त्याच्यामुळे आता टॅक्सीने जातो आम्ही. बघूया आता नंबर कधी येतोय, 15 मिनटं, अर्धा तास. अशा टॅक्सी आहेत या. का ग? नाईस टॅक्सी, नाईस टॅक्सी भेटलेली आहे फायनली. जास्त टाईम नाही लागला, 5-10 मिनटाच्या आधीच भेटली. निघालो आता सिद्धिविनायक मंदिर, भेटू सिद्धिविनायक मंदिरमध्ये. गाईज, ट्रॅफिक लागलाय. काय कबूतरखाना. Finally we are here at Siddhivinayak मंदिर. पोलिसांचा खूप चांगला बंदोबस्त आहे आणि आज गर्दी आहे संकष्टी असल्या कारणाने.
20 का नाही.
तर आज संकष्टी असल्या कारणाने हे फक्त 100 रुपयाला आहे, बाकी 250 300. घेते ना.
हा ते इकडे फोटो काढा.
मला आता घेऊन निघालो आहोत आपण. हार, फुले, नारळ, पेढे आणि एंट्री करत आहोत.
पेढे नाही.
हे बघा, हा तेच मोदक.
लाईन वेगळी आहे.
चल चल, तिकडे भेट. लेडीजची लाईन वेगळी आहे, जेंट्सची लाईन ही आहे. एंट्री केली आहे आपण. मस्त प्रसन्न असं वातावरण आहे. आणि आपण कुठे चाललो?
दर्शनाला.
घुमट ना, अरे नाही दिसत.
गणपती.
चला चला चला. आता कोणी बोललं तर बघायचं नाही, ऑलरेडी सगळं घेऊन झालेलं आहे. एंट्री केलेली आहे आम्ही आता मंदिरात जायला. इथे CCTV वरती दर्शन भेटतं. इथे या मूर्तीला आम्ही फुल वाहिलंय आणि पुढे लाईन मध्ये उभे राहिलो. इथे पण एक छोटं मंदिर आहे, थोडीशीच मूर्ती दिसेल इथे. काय आज गर्दी असल्यामुळे आम्हाला लांबूनच दर्शन घ्यावं लागतं. भेटलं दर्शन? रामाला तिकडे जायला भेटलं ना. आज संकष्टी आणि VIP लोकांना सोडतायत. तर आता हनुमान मंदिरात आम्ही घेतलं. जय बजरंग बली. तो गाईज दर्शन घेऊन झालं आहे. सिद्धिविनायक मंदिर आहे आमच्या मागे, पाहू शकता. आज संकष्टी चतुर्थी असल्या कारणाने पैसे घेऊन दर्शन सोडत होते आणि त्याच्यावरून 2-3 तास लाईनमध्ये राहायचं. त्यामुळे आम्ही लांबूनच दर्शन घेतलं, पण चांगलं जवळपेक्षा चांगलं दर्शन झालं आम्हाला. आणि आताच आम्ही बाहेर पडलोय. आता आम्ही निघतोय महालक्ष्मी किंवा मुंबादेवी, बघू कुठे जायचं पहिलं.
मुंबादेवी.
मुंबादेवी भेटू. गाईज आम्ही चालत चाललोय दादर रेल्वे स्टेशनला. ती मला चालत नेत आहे, तर टॅक्सीने जायचं होतं. मेंदूवडा खाल्लेला जीर्ण,
असं बोलू नको, तुला फालतू कमेंट.
मेंदूवडा खाल्लेला जीर्ण आता मला हिला वाटतं हिला अजून काय काय खायचंय म्हणून ती जिरवते आता.
असे नट डोलू ह्याने डिलीट कर.
माझा मित्र बोलला जरा तू ना वेगवेगळे आवाज काढ, मग कसा तुझा व्हिडिओ व्हायरल होईल.
बालिश आवाजात नको बोलू. कोण बोललाय?
अरे एक फ्रेंड आहे, आता त्याचं नाव मी रिव्हील नाही करणार, पण बोलला असं.
काही पण.
चला आता मॅप लावलाय, मी मॅप बघतोय, बंद करतो, भेटूया पुढे. भैया ये दादर स्टेशन आ क्यों नहीं रहा है? चल के थक गया मैं, क्यों नहीं आ रहा है?
कुछ भी यार.
भगवान शक्ति दो, चलने की शक्ति दो. कुछ खाते हैं क्या?
नहीं, लस्सी पियेंगे.
गाईज, कबूतर खाण्याच्या इथे आलोय आणि हे बघा काय झालं. बघा कबुतरांनी काय केलं. अजून पोहोचलो नाही आम्ही दादर स्टेशनला. गाईज, आता परत बसलो आम्ही जायला महालक्ष्मीला. दादरवरून ट्रेन पकडली. मुंबादेवीला जातोय, सॉरी, मुंबादेवीला जातोय आता. दादरवरून ट्रेन पकडली आहे. गाईज, आता आम्ही आहोत मस्जिद बंदर सेंट्रल रेल्वे स्टेशन. तर आम्ही निघालो आता मुंबादेवीला आणि मस्जिद बंदरला माझे पप्पा काम करतात, त्यांचं ऑफिस इकडेच कुठेतरी आहे. पप्पा, तुम्ही व्लॉग बघत असाल ना, तर बघा कुठे ऑफिस आहे तुमचं. गाईज, मुंबादेवीला चाललोय चालत. आता पोहोचलो आहे जनाबाई नाही, कोणता YM road, Yusuf Meher Ali रोडला पोहोचलो आता. सरळ सरळ चालतोय. बघा, सनसेट होणार आहे अजून एक तासात. महालक्ष्मीला पण जायचं आहे. बघू आता किती टाइम होतोय तो. संध्याकाळी मोठी पार्टी आहे मॅडमकडून. मॅडम, पार्टी संध्याकाळी पार्टी देणार मोठी हॉटेलमध्ये.
हा, होणार आहे हो. पैसे फक्त सर देतील.
आलो आहे मुंबादेवी मंदिरात, ओटी घेतली आहे. एंट्री करत आहोत आपण आता. मित्रांनो, काढायला अलाउड आहे, पण थोडासा करतोय मी व्हिडिओ, अलाउड नाही आहे. तर निघालो आम्ही आता मुंबादेवीमध्ये दर्शन करून. ओटीमध्ये हे पेढा दिला त्या भटजीने, त्यांना तिला खूप खूप आवडला. आता त्याला तिला तसा पेढा घ्यायचा आहे. आता बघूया.
मी कट कर, कट करू नाही.
कट नाही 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 नाही, no cut, no cut.
ठीक आहे, मी डिलीट मारणार.
Thank you, thank you, thank you. नाही सर, नाही.
मी डिलीट मारणार. कट कर, लवकर कट कर.
काय, आम्ही आता निघालोय महालक्ष्मी मंदिर आणि ही मेकअप करते बघा.
बंद कर, बंद कर, बंद. हे काय टाकलंस ना, बघ तू. हो, आणि मी आहे.
चालेल गाईज, भेटू आपण.
झोपलंस की व्हिडिओ डिलीट होणार ते.
जस्ट निघालोय.
झोपलास की डिलीट.
गाईज, आम्ही निघालो आहोत मुंबादेवीला. समुद्र दिस, sorry, Mahalakshmi.
महालक्ष्मीला यार, तुझंच खरंच करते करतो.
We are heading towards Mahalakshmi temple and new road, नवीन भुयारी मार्ग.
What a view, काय व्ह्यू आहे मस्त असा. गाईस, टॅक्सीने उतरलो, आता चाललो आहोत महालक्ष्मी मंदिर. येथे पहिले हनुमंताचं एक मंदिर लागतं, हे बघा. त्याच्यानंतर पुढे छोटी मोठी मंदिरं आहेत. आता बघावं लागेल लाईन आहे का. दर्शन घेतलेलं आहे. इथे आम्ही आता ओटी घेतली आहे रेग्युलर दुकानात. ह्या आजींकडून ओटी घेतली आहे. चप्पल ठेवतो इथे. चला टुवर्ड्स मंदिर. तर ओटी घेतली आहे आणि आम्ही निघालो आहे सॉरी महालक्ष्मी. आणि हिने कमळाचं फूल घेतलं आहे, बघा फुलवते आता. हे महालक्ष्मी मंदिर पुढे आहे, मग दाखवतो प्रॉपर तुम्हाला. हे आहे महालक्ष्मी मंदिर. चला तर महालक्ष्मी मंदिरामध्ये जेंट्स आणि लेडीजची लाईन वेगळी असते. ही लेडीज इकडून चालली आहे आणि मी इकडून चालतोय. आतमध्ये तो आपल्याला भेटला नाही काढायला. इथून बघा तुम्ही दर्शन, इथून दिसतंय. कोणतरी बघेल तर आमच्यावर ॲक्शन घेतील, त्यामुळे जास्त दाखवत नाही आहे दर्शन. दर्शन झालेलं आहे आपलं. बरोबर. काही 10 रुपयाचा कॉईन आहे, हा चिपकवणार. माझी मनात जी इच्छा आहे ती बोलायची आणि तो चिपकवायचा. आरती चालू झाली आहे.
मला सनसेट दाखवतो महालक्ष्मी मंदिरामधून. आता आमचं दर्शन झालेलं आहे महालक्ष्मी मंदिरात आणि आरती पण, हां, आरती पण भेटली आम्हाला इथे.
आरती पण
आणि लकीली आमचं दर्शन झालं आणि त्यानंतर खूप गर्दी झाली आणि आरतीसाठी त्यांना उभं राहावं लागलं सर्वांना. आता दर्शन परत चालू झालं आहे. आता हा सनसेट बघा, सनसेटचा व्हिडिओ काढतो. सनसेट फ्रॉम महालक्ष्मी मंदिर. तिथे मांजर बसली आहे छोटी. तर खालती एक मोठी प्लेस होती, तिथे हनुमंताचं आणि गणपतीचं मंदिर होतं. तर तिथे आम्ही आता थोडी फोटोग्राफी केली आणि पुन्हा निघालो जायला महालक्ष्मी मंदिरात आणि तिथून आम्ही निघणार घरी जायला. दर्शन झाल्यावर आम्ही निघालेलो.
2-2 हजार रुपये घेतले तुम्ही दिवसाचे 2000 रुपये घेतले दिवसाचे 15 का 2000.
ॲक्च्युली जाणार होतो आम्ही महालक्ष्मी स्टेशनला, पण योगायोगाने किती नंबर?
तुला किती दिवस ड्युटी केली?
63.
63 नंबर भायखळा स्टेशनला जाणारी सेंट्रल बस भेटली आम्हाला आणि AC बस आहे मस्त मस्त.
15-20 ड्युटी केली, 15 ते 20 दिवस ड्युटी केली तुम्ही. हा, 15-20 दिवसाचे किती झाले पैसे?
झोपून आता जाणार आम्ही, कधी पण पोहोचू दे.
35-40 हजार रुपये तुला कमवले.
डायरेक्ट दोन ट्रेन चेंज करायचे आमचे कष्ट वाचले.
35-40 हजार रुपये तुला कमवले 15 दिवसामध्ये. मग तेव्हा आम्ही बोलले का?
तो गाईज, पोहोचलो आम्ही आता भायखळा स्टेशनला. एकदम मस्त 15 मिनिटात पोहोचलो ना ऑलमोस्ट.
हो.
बरं झालं आम्हाला ती बस भेटली, नाही तर आम्हाला महालक्ष्मी स्टेशनला यावं लागलं असतं. तिथून मग वेस्टर्न लाईनवरून दादर, दादरवरून परत क्रॉस करून दादरला गर्दी भेटली असती, सांगता येत नाही. आता ठाणा ट्रेन लागली आहे.
मस्त एसी बसने 12 रुपयात आलो.
आता ठाणा ट्रेन लागली आहे. ठाणामध्ये गर्दी एवढी नसेल भायखळ्याला चढायला आणि उतरायला पण एवढी गर्दी नसेल, कारण ठाणा ट्रेन आहे ना. बघू आता ट्रेनची वाट बघतोय, येईल ट्रेन, 5 मिनिटात येईल. चढलो आम्ही ठाणा ट्रेनमध्ये, चुकणार होती ट्रेन. माल डबा आला समोर म्हणून पुढे गेलो तर पुढे लेडीज डबा होता. परत धावत धावत आलो. शेवटचे एकच सेकंड बाकी होता तेव्हा पकडलं हिच्यामुळे. हे बघा गाईज, उतरलोय भांडुपला आम्ही. ट्रेन खाली होती पूर्ण.
चल लवकर, रिक्षाला लाईन लागायची आता, चल पळू.
चालेल चल, थोडा
नशीब लक्षात आलं.
कधी खोललेली?
आता मग आल्याला एसीत बसले की तसंच होतं ना.
केक चांगला वाटतं फ्लेवर.
तिकडे कापलात ना?
बरोबर नसतं तिकडे केक.
ओढ अगं अंगठी.
हा नाही घे.
तुझ्या हातात मम्मीच्या पण होती ना.
कशी करतात ते मला पण येत नाही. अशीच करत.
टाइमवर आला, 3-4च मिनिट बाकी आहे.
मग 12 म्हणजे उद्या झाली ती.
अजून अजून वाजले काय?
काय नाही, बरोबर.
हा, काय वाजले बघ,
असं काय नाही, बरोबर.
वाजायला आले.
बज गए 12, बज गए 12.
वाजून गेले.
असं ते काय नाही.
या बाप्पा.
बघताय.
ते बघते काय करताय.
गुंडू एका डोळ्याने बघतोय येडं.
नाही वाजले अजून 12 दादा. ते बघ त्या घड्याळात.
बरोबर तेव्हाच माझ.
ठीक, कट करणार. चल कर.
स्टार्ट. चल, हात लाव.
मम्मी आतमध्ये इथे आत ये, आत ये व्हिडिओत.
टाकू?
हां.
दिसते.
हां, happy anniversary to you, happy anniversary to you, happy anniversary dear Pritesh Pranali.
Happy anniversary to.
Happy बोला.
Happy anniversary.
एक एकांना मारवा.
काही जास्त झाला काय जेवण? पोट मोठं दिसता.
हळू बोलतात ते.
जास्त नको.
हो, फोन पकड्या, मी भरवते.
काय काजल, काय हे? केक कसा काय हा?
ह्याचा एक मेलडी वाटतं.
मी
चांगला आहे, चांगला आहे.
हम्म.
हां.
खायला हा केक खायला होणार नाही तर बाकी खायला नाही होत.
क्रीमी आहे.
हम्म.
तुम्ही कंटाळा आला असेल ना गोड गोड.
हम्म.
खाली हे आहे वाटतं.
तुम्हाला कोण भरवलंच नाही.
मी पण नाही बनवलं.
तुम्ही हे घे, हे घे.
काय करत होता?
मला भरवलंय ना.
काय करायचं होतं तुम्हाला?
हम्म.
शूटिंग करायची.
बाबा, तुम्ही तुम्हाला भरवते या.
ते सेल्फी काढायची, सेल्फी.
कोणती शूटिंग होती पण हे?
बाबा, तुम्हाला भरवते या.
ते
ते असं म्हणते काय, 360 कॅमेरा आहे का तो? ते भरवलं ना.
बरोबर. छान.
बायका करू नको, बाय बाय, हे हात धुवायला.
<laughs> टाटा करतात.
नमस्कार करा.
हा.
हे भारी आहे. हे मस्त.